मला कल्पना आहे सगळे चार साडेचार वाजल्यापासून बसलेत आणि त्यामुळे थोडंसं आपण भारत मातेला वंदन करूयात. हात उंच करून सगळ्यांनी माझ्या मागे घोषणा द्या. बोला भारत माता की. आवाज द्या, आवाज. बोला भारत माता की, भारत माता की. आज या ठिकाणी माननीय शंकरजी जगताप, चिंचवड विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, तसेच माननीय मांडेकर शंकरजी यांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या सर्वच सर्वांनाच मानवंदना देऊन या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या माननीय आमदार अश्विनीताई जगताप, माननीय आमदार उमाताई खापरे, आत्ताच आर पी आयच्या नेत्या ज्यांनी अत्यंत सुर्ग सुंदर असं मार्गदर्शन केलं ते सोनकांबळेताई, खाडे सर, आमचे प्रभारी जडेजाजी, व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर, मला आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की माननीय लक्ष्मणजी जगताप यांनी केलेलं काम सर्वार्थाने अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढे नेणाऱ्या अश्विनीताई उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून या सभेची सुरुवात केली पाहिजे. त्याचं कारणही तसं आहे की अगदी कमी कालावधीमध्ये त्यांनी अनेक प्रकल्प असतील या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. आणि तदनंतर सगळ्यांना माहिती आहे की महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारच्या काळात अनेक गोष्टी या ठिकाणी घडल्या. माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्या प्रामुख्याने सांगितल्या. मी या ठिकाणी येत असताना माननीय राजूजी दुर्गे यांनीही आवर्जून काही या ठिकाणच्या झालेल्या डेव्हलपमेंट सांगितल्या. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, या ठिकाणी आज माननीय शंकर जगताप आपले उमेदवार म्हणून आहेत आणि उमेदवार निवडत असताना आज चिंचवड विधानसभेला लाभलेले जगताप परिवारातले अत्यंत क्वालिफाईड असे उमेदवार आपल्याला लाभलेले आहेत. मी परवा दिवशी त्यांच्या बरोबर एका ठिकाणी होतो आणि एक इंटरव्ह्यू त्यांचा एन डी टी व्हीनी घेतला आणि त्या एन डी टी व्हीच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी संपूर्ण दहा मिनिटाचा इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये दिल्यानंतर खऱ्या अर्थानं आनंद झाला की चिंचवड विधानसभेला साजेसा असा उमेदवार या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे.
आज ताईंनी आता सांगितलं की आपल्याकडे फेक नेरेटिव्हची स्पर्धा या ठिकाणी महायु महाविकास आघाडी सरकार करत आले आणि ती परंपरा खऱ्या अर्थानं एन डी ए सरकारच्या माध्यमातून लाभलेली आहे. माननीय मोदीजींना हरवण्यासाठी त्यांनी अनेक नेरेटिव्ह या ठिकाणी चालवले. त्यातला एक संविधानाचा नेरेटिव्ह होता, आता तो हाणून पडलाय. अश्विनीताई, संपूर्ण महाराष्ट्रभर मी नव्वद पेक्षा जास्त मतदारसंघामध्ये आत्ता संपूर्ण मी फिरून आलो, माझ्या काही सभा त्या ठिकाणी झाल्या आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर असं लक्षात आलं की संविधानाचा नेरेटिव्ह त्यांनी चालवला, पण आता तो चालणार नाहीये, हंड्रेड पर्सेंट चालणार नाहीये. आज चिंचवड विधानसभेमध्ये इथे मी पाहिलं, विरोधक या ठिकाणी आले आणि मोठे मोठे नेते येऊन या ठिकाणी सांगत होते फेक नेरेटिव्हद्वारे की आपल्या बाजूला असलेल्या हिंजवडीमधनं कशा प्रकारे कंपन्या बाजूला गेलेल्या आहेत आणि बाजूला चाललेल्या आहेत. एखादा नेरेटिव्ह कसा चालवायचा हा या विरोधां विरोधकांकडनं शिकलं पाहिजे. पण या ठिकाणी बरेच I I T एन्स बसलेले आहेत, मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे, ह्या हिंजवडीला अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी विप्रो असेल, टी सी एस असेल, पर्सिस्टंट असेल, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी आहेत आणि ह्या कंपन्या अजूनही इथंच आहेत आणि इथंच वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या कंपन्या गेल्या जर पाच ते दहा वर्षातला त्यांचा टर्नओव्हर पाहिला तर तो चार पटीनं वाढलेला आहे. जर एखाद्या कंपनीचा टर्नओव्हर हा चार पटीने वाढत असेल तर त्या कंपन्या सोडून जाणार आहेत का? बिलकुल नाही. त्या त्यामुळं अशा प्रकारचे नेरेटिव्ह आखणे हे या महाविकास आघाडी सरकारचं काम आहे. महाविकास आघाडीच्या नेरेटिव्हला चक चपराक म्हणजे आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये मायक्रोसॉफ्ट नावाची मोठी कंपनी आज या पिंपरी चिंचवडमध्ये येते. पंधरा एकरमध्ये काम चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये पिंपरी चिंचवड शहरातलं तीस हजार पेक्षा जास्त तरुण त्या ठिकाणी कामाला लागणार आहे. महायुती सरकारच्या काळात या ठिकाणी अश्विनीताई आमदार असताना, आमचे महेशदादा लांडगे आमदार असताना, अण्णा बनसोडे आमदार असताना ती कंपनी या ठिकाणी यावी म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रयत्न केले आणि ती कंपनी आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये येते. मायक्रोसॉफ्ट सारखा मोठा ब्रँड जर आपल्या ठिकाणी येत असेल तर याला कारणीभूत आपलं महायुती सरकार आहे आणि आपले भागातले असलेले सगळेच हे आमदार आहेत. त्यामुळे अशा प्रकारचं नेरेटिव्ह खऱ्या अर्थानं ते चालणार नाहीये, कारण आपले पिंपरी चिंचवड चिंचवडची जनता पूर्ण सुज्ञ आहे. चिंचवडचा दुसरा प्रश्न या ठिकाणी प्रामुख्यानं I T कंपनीचा होता, त्याचबरोबर हिंजवडीमधलं ट्रॅफिक हा विषय या ठिकाणी बऱ्याच वेळा विरोधकांनी परवा दिवशी मांडला. पण मला त्या विरोधकांना सांगायचं आणि समोर बसलेल्या जनतेला पण विचारायचं आहे आज चांदणी चौकामध्ये सगळ्यात मोठा इश्यू काय होता? ट्रॅफिकचा इश्यू होता होता ना, सगळ्यांना माहिती आहे ना. चांदणी चौकात आपण गेल्यानंतर आपला अर्धा पाऊण तास त्या चांदणी चौकात जायचा. पण आज माननीय गडकरी साहेबांनी, माननीय महायुती सरकारनं आणि केंद्रातल्या मोदी सरकारनं त्या चांदणी चौकामध्ये चांगला पूल बांधून आज त्या ठिकाणी ट्रॅफिक होतंय का? बिलकुल नाही. आणि अशाच प्रकारचा फंड्स येणाऱ्या काळामध्ये आपल्या पिंपरी चिंचवडसाठी आणि खास करून हिंजवडीसाठी शंभर टक्के येतील. पाच ते दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी येणाऱ्या पाच वर्षामध्येच चांगले चांगले ब्रिजेस बनल्यानंतर तिथला सगळ्यात जो अवघड प्रश्न आहे हिंजवडीच्या ट्रॅफिकचा तो शंभर टक्के निघून जाईल आणि तो निघून जाण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा महायुती सरकार या महाराष्ट्रात आणणं आपलं आद्य कर्तव्य आहे. तुम्ही लक्षात घ्या की राज्यात आज माननीय मोदीजींचं सरकार आहे, केंद्रात महायुती सरकार आणणं येणं का गरजेचं आहे? तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजना केंद्रातनं खाली आपल्याकडे महाराष्ट्रात येतात, फंड्स येतात आणि या ठिकाणी जर या सरकार जर आपलं इथं बदललं, डगमगलं तर या ठिकाणी आपल्या योजनांना नक्की खीळ बसेल. मला आता मी यांचं परिपत्रक महाविकास आघाडीचं वचननामा पाहिला, आपणही पाहिलं असेल. मला त्या वचननामा बघितल्यानंतर मला थोडंसं हसायलाही आलं आणि थोडा खेदही वाटला. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आम्ही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देऊ. मला काँग्रेसला विचारायचं की आपण तीन हजार रुपये द्यायला निघालाय, पण ज्या वेळेस लाडक्या बहिणींची योजना आपण या ठिकाणी महाराष्ट्रात आणली तर काँग्रेस सरकारच होतं की कोर्टामध्ये जाऊन ही योजना बंद कशी करता येईल हे विचारणार. ज्या वेळेस ही योजना आणली होती आणि मग पहिला हप्ता देणार का, दुसरा हप्ता देणार का आणि तिसरा चौथा हप्ता देऊ शकत नाही असे माननीय साहेब म्हणजे माननीय शरद पवार साहेब म्हटले होते. पण त्यानंतरही आपल्या सरकारनं चौथा हप्ता दिला आणि खऱ्या अर्थानं आज आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. मी माझ्या घरात असलेल्या काम करणाऱ्या बाईला विचारलं, का गं बाई तुला पैसे मिळतात का? त्या बाईने अत्यंत समर्पक उत्तर दिलं की दादा मला पैसे मिळतात, पैसे मिळत मिळतातच आहेत. त्या बाईला खरं तर नवरा नाहीये पण तिचा भाऊ हा अपंग आहे. ती म्हटली दादा मी पहिल्यांदा भाऊबीजीला माझ्या अपंग भावाला मी त्याला एक चांगलं गिफ्ट दिलं, दीड हजार रुपये घालून आयुष्यात पहिल्यांदा गिफ्ट दिलं आणि त्या गिफ्टवर मी लिहिलं, तिघांची नावं लिहिली होती, माननीय एकनाथ शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार या भावांकडनं भाऊबीजीला भेट. म्हणजे लक्षात घ्या की छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण जर गरिबांपर्यंत ह्या योजना जर खऱ्या अर्थानं पोहोचत असतील तर ह्या योजनांचा लाभ हे महायुती सरकार खऱ्या अर्थानं देतंय आणि त्याचा आपण विपर्यास न करता आपण या पाठपुरावा केला पाहिजे. हे काम महाविकास आघाडी सरकार नीट करत नाहीये. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की आपल्या परिसरामध्ये आज अनेक योजना या सरकारनं आणल्या. तरुणांसाठी युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना आणली, लाडकी बहीण योजना आणली, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज लाईट हाऊस सारखी योजना आली ज्याच्यामधनं अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आज भक्ती शक्ती चौक ते पुढे आपण पंचेचाळीस मीटरचा रस्त्यावरचा रेल्वे साईडचा जो ब्रिज आहे तो माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनीच अश्विनीताई आमदार असताना तो त्या ठिकाणी उभा केला आणि त्या त्या ठिकाणचं उद्घाटन केलं. त्यामुळे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या ठिकाणी येत असताना आज महाविकास सरकारचा वचननामा हा खऱ्या अर्थाने त्याला सर्वांना छेद ठरणार आहे. दिल्लीतल्या कुणीतरी उलेमांनी त्यांना अट टाकली आणि अटीमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्याच्यामधली एक अट अत्यंत खेददायी होती. त्यात त्यांनी म्हणलं की दहा टक्के आरक्षण आरक्षण आम्हाला पाहिजे. दहा टक्के आरक्षण जर यांना दिलं तर नेमकं दहा टक्के आरक्षण ते कुणाचं काढून घेणार आहेत? ओबीसीचं काढून घेणार आहेत का एससीचं काढून घेणार आहेत? आणि नंतर या महाविकास आघाड्यांनी सांगितलं की उलेमा वगैरे आम्ही ओळखत नाही, कारण का तर हे पत्रच खोटं आहे. तुम्ही लक्षात घ्या, कालचं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं एक वाक्य अत्यंत महत्वाचं होतं. कालच्या भाषणामध्ये ते म्हणाले होते की ही धर्माची लढाई आहे, हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्ध लढायचं असेल आणि ते जिंकायचं असेल तर सर्व परीने आपल्याला महायुती सरकारला बरोबर घ्यावं लागेल. धर्मयुद्ध म्हणजे नेमकं काय सगळ्यांना माहिती आहे. महाभारत घडलं आणि त्या महाभारतामध्ये महाभारत घडत असताना त्या ठिकाणी कृष्ण सगळ्यांच्या बरोबर होते, साथींनी बरोबर होते. आणि कृष्ण ज्यावेळेस त्या महायुद्धासाठी उतरले, अर्जुनाचं सारथ्य करत होते, त्याच वेळेस अर्जुन त्या ठिकाणी डगमगला आणि अर्जुनांना आणि आणि कृष्णालाही माहिती होतं की कर्ण जे आहेत, कर्ण अत्यंत धनुर्धारी आहेत आणि त्यांना संपवण्यासाठी आपल्याला कुठल्याही गोष्टी करणं गरजेचं आहे. नेमकं धर्मयुद्ध म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगतोय. आणि त्याच ठिकाणी ज्यावेळेस कर्ण उतरले, कर्णाचं चाक त्या मातीमध्ये अडकलं आणि मातीमध्ये अडकल्यानंतर कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, हीच ती वेळ आहे, धर्मयुद्ध आहे, तू तुझा तीर उचल आणि कर्णाला संपून टाक. अर्जुनाने न डगमगता तीर उचलला आणि कर्णाला त्या ठिकाणी तो बाण मारला आणि कर्ण त्या ठिकाणी कोसळले आणि त्या ठिकाणी त्यांचा वध झाला. वध झाल्यानंतर काही वर्षांनी त्या युद्धामध्ये महत्वाचं म्हणजे कर्णाचा वध झाल्यामुळं पांडव त्या ठिकाणी सगळे जिंकले होते. आणि काही दिवसानंतर कृष्णाला प्रश्न विचारला गेला की तू तर नेहमी सत्याची बाजू घेतो, पण त्या ठिकाणी ज्या वेळेस कर्णाचं चाक त्या मातीमध्ये अडकलं आणि त्याच वेळेस तो वाकलेला असताना तू तीर का मारायला लावलास, मग हे असत्य नव्हतं का? त्यावेळेस कृष्णाने उत्तर दिलं की धर्माची लढाई आहे आणि धर्मामध्ये सगळे जे ज्या गोष्टी आहेत त्या कराव्या लागतात, तेच मी केलं. कारण मला हा प्रश्न कर्णाला विचारायचा होता. ज्या वेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण होतं त्यावेळेस कर्ण त्याचा गांडीव म्हणजे त्याचा तो धनुर्धारी होता, तो उचलून ते सगळं थांबू शकत होता, पण ते कर्णाने केलं नाही म्हणून प्रायश्चित म्हणून त्या ठिकाणी अर्जुनाचा बाण त्यावेळेस त्याला बाण मारावा लागला. लक्षात घ्या बंधूंनो, जर आपण या ठिकाणी सर्व जागे झालो नाही तर ही धर्माची लढाई या ठिकाणी आपण हरलो म्हणून समजा. त्यामुळे धर्मासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे आणि वीस तारखेला शंभर टक्के या ठिकाणी माननीय शंकरजी जगताप यांना निवडून आणण्यासाठी, त्याचबरोबर मांडेकरजी यांना निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. या ठिकाणी अनेक या ठिकाणी I T एन्स बसलेले आहेत, अनेक मंडळी या ठिकाणी येतात, डेव्हलपमेंटच्या गोष्टी अनेक आहेत ज्या सरकारनं केंद्रामध्ये अनेक योजना आणलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहेत. मोदीजी आज पुन्हा एकदा निवडून येण्याचं कारणच ते, आणि त्या सर्व योजना जर महाराष्ट्रात परत एकदा या ठिकाणी आणायच्या असतील तर आपल्याला खंबीरपणे महायुतीबरोबर खरं तर बरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करेल, जास्त वेळ न घेता मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करेल की आपल्याला महायुती सरकार पुन्हा एकदा आपल्याला जर आणायचं असेल तर येत्या वीस तारखेला आपण सकाळी लवकर उठायचंय, कमळ जे चिन्ह आहे त्याच्या समोरील बटन दाबायचंय आणि माननीय शंकरजी जगताप यांना बहुसंख्यांनी निवडून आणायचंय. धन्यवाद.
धन्यवाद अमित दादा. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं स्वागत करून पुढच्या अगदी पाच मिनिटांमध्ये आदरणीय साहेबांचं या ठिकाणी.